Audio Jungle.
आपण सर्व लोकांनी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आपलं मतदान कुठं गेलं हे आपण शोधत होतो, पण प्रशासनाने आपल्यावर जो अन्याय केला त्याला वाचा फोडण्याचं काम सर्व पक्षांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मी शहाजी वाघमोडे, मारकडवाडीचाच आहे खुद्द. मारकडवाडीत काय झालंय, एकोणीसशे पाच मतदान पडलं होतं, एक हजार तीन मतदान पडलं रामभाऊला आणि आठशे पंचेचाळीस मतदान पडलं जानकर साहेबाला. तर विषय तो मुद्दा जो आहे त्याच्यासाठी माणसं ही मतदान करायची थांबली होती. यांच्या अन्याय झाला, एकोणनव्वद जणांवर गुन्हे दाखल झाले ते. आणि ह्यांनी कार्यक्रम आज काय घेतलाय, पक्षाचा कार्यक्रम घेतलाय. सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर साहेब, सगळं झेंडन बॅनरबाजी हिन काही भाजपचा पैसा कशावर घालली होती ती तीच कळ नाही. हा, आता एक काँग्रेसचे नेते मंडळी आले, त्यांचा बिल्ला नाही कुठं काय नाही. पवार साहेब आले तर त्यांनी कुठं तुतारीचं चिन्ह नाही आणि बॅनरबाजी नाही काय नाही, आली अशी हाय अशी आली, ह्यांनी काय नाही तीच केलं या. आणि बाया सांगते तेव्हा आम्हाला पाचशे पाचशे दिलं म्हणले, आम्ही खुरपाय जाण्यापेक्षा आलो म्हणले सभेला. हा, आणि मी विचारलं, मावशी तुम्ही पुरंदवड्याचा इकडं कस काय? आ म्हणले खुरपाय दोनशे आहेत आणि तर पाचशे आहेत म्हणले. आणि दोन दोन तासात म्हणले टमटम म्हणून माघारी नेऊन सोडतोय घरी. आणि ह्यांनी कसं आहे माहिती आहे का, खोत साहेब काय खोत साहेब काय निवडून येत नाहीत, त्यांना आमदार होऊ शकत नाही ती. त्यांना आपलं बोललं की वर घेते ते ते त्याच्यामुळे ते बोलतात याच. आणि पडळकर साहेबांना समाजाने मोठं केलं, आता काय त्यांना मंत्रीपद मिळालं, समाजाचं काय घेणं देणं नाही त्यांना. त्यांना फक्त काय पाहिजे, देवा पाहिजे. आणि देव्यासाठी ती जे देवाबा बोलल ती पडळकर साहेब बोलणार आहेत. हा, आमचं म्हणणं काय आहे, आमचं गावकऱ्याचं काय म्हणणं आहे माहित आहे का, गावकऱ्यांची गावकऱ्यांची एवढीच विनंती आहे आम-, आमची की आमच्यावर जे अन्याय झालाय, आमच्यावर जे अन्याय झालाय, एकोणनव्वद जणांवर गुन्हा दाखल झाला, ते जे आम्ही मतदान केलं ते मतदान आमचं गेलंय कुठं, एवढं मतदान आम्ही रामभाऊला केलंच नाही, ते मतदान कुठं गेलं हे आम्हाला तपासायचं होतं. आणि ह्या, ह्या मुद्दा सोडून हे दुसरंच बोलतात या.
बापू तुम्हाला बोला.
बरं का, मला काय बोलता येत नाही जास्त, बरं का, मी अडाणी माणूस. बरं का, हे आज गोपीचंद पडळकर साहेबांनी आरेवाडीला लाखो धनगर गोळा केली आणि त्या धनगरांचा भंडारा उचलून घेतला. बिरू हा भाजपला मतदान करणार नाही आणि पंधरा दिवसात गोपीचंद भाऊ तिकडे गेलं भाजपमध्ये. मला संपलं.
येते येते मला तोपर्यंत बोलतो. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब आणि त्यांच्याबरोबर आलेले सर्व प्रमुख नेते, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आणि बंधू भगिनींनो, तुम्ही सगळ्यांनी बॅलेट पेपरवर मतदान घेऊन आपलं मतदान आपण दिलंय पण तसं निघालं नाही तर आपण एकदा मतदान घेऊन बघावं. भाऊ, आपणच आपलं मतदान घेऊन बघावं. मतपत्रिका छापल्या, शासनाला अधिकारी द्या, पोलीस द्या म्हणून विनंती केली, त्यांनी नकार दिला. मग इथं मंडप टाकून अगदी शासनाची व्यवस्था असती तसं बॅलेट पेपर, ती शाई लावणं हे सगळं करून गावाने मत, पण पोलिसांनी इतका दबाव आणला, दोन अडीच हजार पोलीस आणि एकशे चव्वेचाळीस गावात साडेतीन हजार, हा तर ते आणि पुन्हा एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं, काहीवर गुन्हे दाखल केले आणि भीतीचं वातावरण केलं. आणि एक जरी मत भीतीत पडलं तरी आम्ही तुम्हाला धरून नेऊ असं सांगितलं जातं. देशद्रोहाचा गुन्हा दाखल होतोय. मतदान हा फंडामेंटल राईट आहे, तो कुणाला द्यायचं हा त्याची त्याचा प्रश्न आहे. आणि माझं मत मी ज्याला दिलं त्याला पोचलं का हे पाहण्यात सुद्धा मला अधिकार आहे. त्यामुळं नागरिकांचा तो मतदाराचा हक्क कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. आणि त्याच्या अगोदर हे असं करायचं असा ग्रामसभेनं ठराव केलाय. ग्रामसभा सुप्रीम आहे, सुप्रीम कोर्ट सुद्धा त्यात इंटरफेअर करत नाही. ग्रामसभेनं जर एकदा ठरवलं तर त्याला काही करता येत, फक्त त्याच्या हातामध्ये वेपन नाही पाहिजे, त्याचा उद्देश कोणाला इजा करायचा नाही पाहिजे, काही गुन्हेगारी कृत्य घडवण्याचा नाही असला पाहिजे, एवढा त्याचा उद्देश असला पाहिजे. पोलिसांना सुद्धा तशी काही कारवाई करता येत नाही ग्रामसभेच्या ऍक्टिव्हिटीवर. काल दारूची उभी बाटली का आडवी बाटली म्हणून काल एक मतदान झालं एका गावानं नंदुरबारला, तर त्याला काही हरकत आली नाही, कुणी पोलिसांनी त्याला अडवलं नाही. मतदान झालं, आडव्या बाटलीला जास्त मतदान पडलं, गावात दारू विकायची नाही असं ठरलं, तसं गाव आपला निर्णय काही घेऊ शकतो. हा तर मतदानाचा अधिकार आहे. माझं मत पाच वर्ष माझ्या प्रतिनिधीला गेलं का नाही हा बघणं माझा अधिकार आहे, आणि ते गेलं नाही म्हणून आतला जो मारकडवाडीचा आवाज आहे तो ह्योच आहे की आमच्या दिलेल्या म्हणण्याप्रमाणे मतदान निघालं नाही. आणि मागणी काय, भाजपच्या विरुद्ध नाही, सरकारच्या विरुद्ध नाही, केंद्र सरकारच्या विरुद्ध नाही, आमची मागणी निवडणूक आयोगाच्या विरुद्ध आहे की इथून पुढची इलेक्शन्स ही बॅलेट पेपरवर घेण्यात यावी. जनतेला ह्या निवड निवडणुकीच्या पद्धतीबद्दलचा वाद आहे. हा मतदान घेऊ नये, त्यांनी घेतलेले चुकीच झाले, त्याला मारा, कार्यवाही करा, असं कुठलंही म्हणणं नाही. मतदानाची पद्धत ही कुठली असावी, तर आमचं म्हणणं आहे बॅलेट पेपर. पत्रिका ही वस्तू असते आणि वस्तूवर शिक्का मारला की ती पेटीत टाकते आणि तीच पुन्हा बाहेर येते, आणि म्हणून वस्तुनिष्ठ मतदान मोजलं गेलं पाहिजे. हा लोकशाही मधला आधार आहे. आणि जगातल्या सगळ्या प्रगत राष्ट्रांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची पद्धत आता सुरू केली. इथं आता म्हणले की तुम्ही सुरू केलं, अमुक सुरू केलं, मोबाईल आम्हीच आणला, मग तुम्ही वापरत नाही. कॉम्प्युटर आम्हीच आणला, मग तुम्ही नाही वापरत. रेल्वे आम्ही आणली, तुम्ही नाही वापरत. काय हो की आपलं टू ला टू बोलायचं आणि ट ला ठ बोलायचं. अहो एखादी बंदूक आम्ही तयार केली, मग तिची नळी आम्हाला लावू म्हणलो होय. हा हा कुठला न्याय आहे? ही बंदूक तुम्हीच निर्माण केली, तुम्हीच बंदूक निर्माण केली, अरे तो आमच्या छातीला लावतोय, ती बंद कर असं म्हणतोय आम्ही. ह्याला उत्तर काय, तू बंदूक तयार केली, बंदूक तयार केली म्हणजे काय आमच्या छातीवर नळी लावतो का? आणि तू नळी लावपर्यंत आम्ही गप्प बसायचं का, का मारायचं? हा विषय आहे. आणि म्हणून बंधूंनो हा आवाज आहे हा आपल्या संग गेला पाहिजे. आणि आपण शांततेने आलो. एवढा मोठा गाजावाजा करायचा. मगाशी मी ऐकलं शरद पवार, तुम्हाला नीट सांगतो, देशाचे पंतप्रधान हे अख्ख्या देशाचे नेते असतात, त्यांच्याबद्दल आदरयुक्त बोललं पाहिजे, विरोधक असो कोणी असो. राहुल गांधी देशाचे विरोधी पक्ष नेते आहेत, पंतप्रधान आणि विरोधी पक्ष नेते दोन्ही सारख्या दर्जाचे आहेत, दोघाला सारखीच सिक्युरिटी आहे, सारखं सगळं आहे. प्राईम मिनिस्टरचा दर्जा विरोधी पक्ष नेते आणि प्राईम मिनिस्टर दोघांना आहे. हे मगा राहुल गांधीला कसं आरोतुरं बोलत होते, किती अर्वाच्य भाषेत बोलत होते, हे तुम्ही बघितलं पाहिजे. शरद पवाराला वय काय, त्याचे नातू तुमच्यापेक्षा मोठे आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलत होता? बरं, इथं यायची तुम्हाला गरज काय? हे महाविकास आघाडीचं आंदोलन आहे आणि इथं मार्केट कमी मार्केटवाडीच्या लोकांनी इथं बॅलेट पेपरवर घेण्याचा अनोखा प्रयत्न केला, तो जगाला भावला आणि म्हणून मग त्याला भेट द्यायला पवार साहेब येत आहेत. आज आमचे काँग्रेसचे नेते नानासाहेब आलेले आहेत. तेव्हा तुमचं इथं काय काम? ईव्हीएमचा जर तुम्ही जय जयकार करत असाल तर नक्की ईव्हीएम दोषी आहे. तुम्हाला निवडून ईव्हीएम नच आणलंय, मग तुम्ही ईव्हीएमची मिरवणूक का काढताय? तुम्हाला काय पडलंय? तुम्ही तर आता निवडून आलाय, सत्तेत आहे ना.
आम्ही पराभूत झालोय, आमचं निवडणूक आयोगाला म्हणणं आहे की झालेलं चुकीचं आहे, आमच्यावर झालेला अन्याय आहे आणि तसं म्हणण्याचा आम्हाला अधिकार आहे. आमच्या मतात छेडछेड झाली म्हणणं हा न्याय मागणीचा अर्ज आहे. ते कोर्टातही मागू शकतो, निवडणूक आयोगावर मागू शकतो, नाही तर आम्ही आंदोलन करून मागू शकतो. आणि ह्याच्यावर आता भारतात सगळं जनमत रेट्या उठणारच आहे. पण त्याच्या आधी मारकडवाडीच्या लोकांशी संवाद करावा, प्रत्यक्ष काय झालंय बघावं. प्रदेशाध्यक्ष कुठेही जातात, त्यांना माईकवाले लगेच पुढे धरतात, ते मारकडवाडीतलं काय झालं म्हणतात. तेव्हा बोलताना सुद्धा वस्तुनिष्ठ बोललं पाहिजे, माहिती घेऊन बोललं पाहिजे. म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष स्वतः माहिती घ्यायला आले. ते काय गाजावाजा करून इथं सत्कार आहे, फार मोठा समारंभ आहे असं नाही. तेव्हा मारकडवाडीच्या लोकांना भाऊ तुम्ही आल्याबद्दल भयंकर आनंद आहे. फक्त मारकडवाडीच्या लोकांचं म्हणणं असं आहे की हा आवाज तुम्ही राहुलजीपर्यंत पोहोचवावा, देशव्यापी करावा आणि या पुढच्या इलेक्शन बॅलेट पेपरमध्ये होतील ह्याच्यामध्ये आवाज जर उठवायचा झाला तर सामान्य माणसाचं मत आहे की हा विषय काँग्रेसने घेतला पाहिजे, कारण काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे. आणि म्हणून मारकडवाडीच्या लोकांची तुम्ही आल्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मारकडवाडीचे लोक तुमचं ऐकायला उत्सुक आहेत. मी जास्त वेळ बोलणं बरं नाही, पण हा आवाज आपण मांडावा असं मी आपल्याला विनंती करतो. इथं सगळेच गावकरी एक दोनच मिनिटं भाऊ एवढी गर्दी होती आणि वाहनं होती, त्यामुळे सगळी लोक जे आपले लांब बसले होते ते थोडे पुढे यायला दोन मिनिटं होत आहेत. आले का? हा. आणि म्हणून ह्यो आपल्या आतला जो आवाज आहे हा आता आपण मारकडवाडीनं त्याची फुंकार टाकला, चिनगारी हिथं पेटली, आता त्याचा वनवा देशभर चाललाय. आता सगळ्या राज्यात ठराव व्हायला लागले, सगळीकडे मतदान अशा प्रकारे. काल वाळवा तालुक्यात अशाच प्रकारे चार गावांनी सांगितलं आम्ही स्वतः मतदान घेणार. आता कराडला सगळे करायला लागले, साताऱ्याला करायला लागले. हा कुणीही अधिकारी आणि पोलीस कुणीही हे थांबवू शकणार नाही. आपण स्वातंत्र्य मागत होतो त्यावेळी सुद्धा पोलीस आपल्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करतच होते. आता स्वातंत्र्यात सुद्धा पुन्हा दुसरं स्वातंत्र्य मागायचंय. हे पोलीस सुद्धा आपलेच आहेत, कोणाचा मामा आहे, कोणाचा काका आहे, आपलेच भाऊ आहेत. त्यांनाही आमची विनंती आहे की तुम्ही आमचं समजून घ्या. इंग्रजाच्या पोलिसासारखं दांडकन बडवीन म्हणला तर आता सत्तर वर्ष स्वातंत्र्यातली ही जनता आहे. इंग्रजाला भिली नाही, फासावर जायला भिली नाही, ती काय सामान्य भिणार नाही. तेव्हा अधिकाऱ्यांनी दमदाटी संरक्षण करा, लॉ अँड ऑर्डर बघा. कोणाचाही तसा कायदा हा मोडण्याचा उद्देश नाही. आमचे मोठे मोठे नेते येत आहेत, आम्हाला येणं काम आहे, आमच्या नेत्याला समजून सांगणं काम आहे, संवाद करणं हा त्याचा आहे. पवार साहेब परवा म्हणले मी इथं आलो देवेंद्र फडणवीस म्हणले पवार साहेब चुकतायत, मी इथं आलो, चूक केली, तुमच्याशी बोललो, चूक केली, तेवढं पण पवार साहेबाला अधिकार नाही. काय चाललंय सध्या? आणि म्हणून देशामध्ये कायदा सुव्यवस्था सगळ्यांनी राखली पाहिजे. पोलीस स्टेशनला सुद्धा ह्या आंदोलनाचा आम्ही अर्ज देतोय. भाऊ, एसपीचा फोन आल्याशिवाय अर्जच कुठला घेतला जात नाही. कुठलीही गरीबाची केस असू द्या, वरून आदेश आला तर, फडणवीसाचे जसे आदेश आहेत असं पोलीस सांगतात, वरून आदेश आला तरच अर्ज. कसला मारलं कुणाला अर्ज द्यायला गेला तरी मग ऑनलाईन तरी कर, नाहीतर वरनं तर आण. आता वर कोण जाणार एसपीला मुख्यमंत्र्याला बोलायला? हा पोलीस स्टेशन जर असं म्हणत असेल तर मग ह्या गावात पोलीस स्टेशन कशाला, त्याचं कार्यालय कशाला, कशासाठी केलंय? सामान्य जनतेच्या उपयोगासाठी सेवक आहेत ते, आणि ते जर मालकासारखं बोलायला लागले तर मग अवघड होईल, मग आंदोलन दुसरीकडेच जाईल. तेव्हा अधिकाऱ्यांनी आपल्या मर्यादा सांभाळा. या आंदोलनाला कोणालाही त्रास आणि गुन्हे दाखल करू नका. घेतलेले गुन्हे ताबडतोब मागे घ्या, कारण तुमच्या कृती बेकायदेशीर आहे. आम्ही हायकोर्टात तुमच्या विरुद्ध गेलोय काल आणि त्याच्यामध्ये इतकं स्पष्ट आहे. आणि म्हणून बंधूंनो, आपण सगळ्यांनी शांततेनं सहकार्य करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. माननीय भाऊ बोलते.
माझ्या नंतर बोल. नाही, भंडाऱ्याने सुरुवात झाली पाहिजे ना. सर्वप्रथम मी आपल्या मारकडवाडीच्या जनतेचं, जनतेने घेतलेला जो ऐतिहासिक निर्णय आहे त्याला काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सलाम करण्यासाठी इथं आलेलो आहे. सलाम म्हणजे शालूट. आपल्या बाजूचे देश असतील, पाकिस्तान असतील, श्रीलंका असतील, या सगळ्या देशाच्या लोकशाही आता संपुष्टात यायला निघाल्या. भारतामध्ये सुद्धा ईव्हीएम मशीनवर मतदानाची जे काही आज लोकांना कळायला लागलं की आमचं मत त्याच्यातून चोरून चाललं, चोरून शब्द आपण वापरतो. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना समजून घेण्यासाठी या मारकडवाडीमध्ये या ठिकाणी मी आलेलो आहो. आमच्याबरोबर आमचे या भागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य, आमचे विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य रामहरी रुपनवार साहेब, दुसरे आमचे माजी आमदार बंटी सपकाळजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढेजी, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदकुमार पवार साहेब, आदरणीय चेतन नेरोटेजी, सगळेच आमची आता सगळी नेते मंडळी इथं बसलेली आहे. यशपाल भिंगे साहेब, आपले सगळे गावातील आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि आमच्या माता बहिणी, आणि विशेष करून आमचा आवाज निवडणूक आयोगाच्या आणि माननीय सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचवेल असं आमचं हे माध्यम. खरं तर जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्यात आणि निवडणुका झाल्यानंतर जे काही आमच्या दृष्टिक्षेपात आलं ते असं आलं की पहिल्यांदा पाच वाजता जेव्हा एकूण मताची टक्केवारी जी होती ती अठ्ठावन्न टक्के होती आणि मग रात्री साडे अकरा वाजता निवडणूक आयोगाने ट्विट केलं आणि सांगितलं की आता मतदान पासष्ट टक्के झालं. आता मतदान पासष्ट टक्के झाल्यानंतर आम्हाला वाटलं की, कारण की आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की निवडणुका झाल्यानंतर निवडणूक आयोग प्रेस कॉन्फरन्स घेतो, म्हणजे वार्ता आपली पत्रकार परिषद घेतो. यावेळेस पत्रकार परिषद घेतली नाही, तो ट्विटच करत राहिला. दुसऱ्या दिवशी पुन्हा तीन वाजता, पुन्हा म्हणजे रात्री झाले साडे अकरा वाजता, पुन्हा दुसऱ्या दिवशी तीन वाजता त्यांनी एक एक पॉईंट तीन टक्के पुन्हा मतदान वाढवलं, म्हणजे दहा लाख मतं पुन्हा वाढवले. आम्हाला आश्चर्य झालं की शहात्तर लाख मतं रात्रीच्या अंधारात कसे वाढले. मग आम्ही पत्र दिलं निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगालाही आमच्या केंद्रीय नेतृत्वाने पत्र दिलं, आम्ही राज्याच्या निवडणूक आयोगाला दिलं. राज्याचा निवडणूक आयोग सांगतो की एक लाख बूथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, आपलं राज्य मोठं आहे आणि प्रत्येक बूथवर शहात्तर हजार शहात्तर शहात्तर मतं झालीत म्हणजे शहात्तर लाख होतात. मी त्यांना सांगितलं की तुमच्याजवळ एक व्यवस्था आहे की व्हिडिओ फोटो सगळे घेतात ना, आपण पाहतो ना मतदान जातो त्यावेळेस व्हिडिओ पण असतो, मग कुठं कुठं मतदान झालं ते व्हिडिओ आम्हाला द्या, तो आपला मागण्याचा अधिकार आहे. आम्ही त्यांना मागितला, ते दिला नाही. अजूनपर्यंत कुठलेही फुटेजेस आम्हाला त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाने पण, आम्ही त्यांच्याकडे पण गेलो होतो, त्यांनी पण दिलं नाही, अजूनही माहिती दिली नाही.
चोर के दाढी में तिनका असं हिंदीमध्ये कहावत आहे. आता मी तुम्ही मोदीची दाढीकडे नको म्हणाल, तुम्ही नाही तर उलटच म्हणाल. तर तुमच्या मनामध्ये शंका आहे, कारण की मला माझं मत समजून घेण्याचं, मी ज्याला मत मारतो ते मत समजून घेण्याचा अधिकार तो माझा आहे, प्रत्येकाचा. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्याला जो मताचा अधिकार दिलेला आहे तोच आपल्यासाठी सगळ्यात मोठी आपली शक्ती आहे, ताकद आहे. पण आता माझा मताचा अधिकार मलाच समजण्याचा अधिकार नाही. आपल्या गावाने जी सुरुवात केली, मी तुम्हाला शालूट याच्यासाठी केलं की आपल्या गावाने जी सुरुवात केली हे देश पातळीवर खऱ्या अर्थानं जे लोकांचा आवाज जो दबला होता की काय कसं बोलावं, कारण की मीडियात बोललं तर मीडियामध्ये हारलं तर म्हणून हे लोक बोलतात. सुप्रीम कोर्टाने तसंच निर्णय देऊन टाकला, पण जनतेने आवाज उचलला, हे कुठल्या राजकीय पक्षाने नाही उचलला. या भागाचे आमचे आता नवनिर्वाचित आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, तुम्ही आवाज उचलल्यानंतर ते तुमच्यामध्ये सामील झाले, पण आखरी पहिल्यांदा आवाज तुम्ही उचलला गावकऱ्यांनी की मी दिलेलं मत, हे मत मी ज्या उमेदवाराला मत मारलं त्या उमेदवाराला गेलं नाही, ही शंका तुमच्या मनात आली आणि तुम्ही आवाज उचलला. हा जनतेने आवाज उचलला, हा राजकीय पक्षाने आवाज नाही उचललेला आहे. हे आज आलेलं होतं तुमच्या याच्यात. आता हे काय पेशवाईचे लोक आहेत सगळे, आता त्याच्याबद्दल मला आता आम्ही विधानसभेत करू, आता जेव्हा अधिवेशन चालू होतील त्यावेळेस. काल पण विधानसभेमध्ये सरकारला मारकडवाडीच्या जनतेचा किती राग आहे ते कळत होतं. मी तर म्हणालो विधानसभा अध्यक्षाला की एक काम करा ना, मारकडवाडीवर चर्चा लावा विधानसभेत. आम्ही, तुम्ही सांगा तुमची भावना, आम्ही सांगतो. मी उद्या चाललोच आहे मारकडवाडीला, मी तिथल्या लोकांच्या भावना समजून येतो. आज नाही तर पुढचं आता नागपूरला अधिवेशन सुरू होतं, तिथं मारकडवाडीची चर्चा लावा, एकदा होऊ द्या. कारण की हे सदन जे आहे, विधानसभा असेल की लोकसभा, आम्ही सगळेजण लोकशाहीचं रक्षण करायसाठी जातो. लोकशाहीचं रक्षण म्हणजे तुमच्या मताचा अधिकारही सांभाळायचा आहे, तुम्हाला न्याय पण द्यायचा आहे. आणि म्हणून या देशाची लोकशाही, या राज्याची लोकशाही सुदृढ करण्याची भूमिका ही लोकप्रतिनिधीची असते, सरकारची असते. आणि मग मारकडवाडीच्या बद्दलचा लोकांचा राग तुमच्या मनात आहे, म्हणून मी विधानसभा अध्यक्षाला काल सांगितलं की तुम्ही एकदा चर्चा मारकडवाडीवरच लावा, पण सरकार लावणार नाही. तुमच्याबद्दलचा राग किती असेल ते काल मी त्यांच्या सत्तेच्या मस्तीमध्ये पाहत होतो. एक आमदार त्यांचा शपथ घेत असताना असा बोलला, असं मला लागतंय की मी निवडून आलो म्हणून असं म्हणावं लागते. तर त्या आमदारांनी शपथ घेत असताना सांगितलं की मी निवडून आलो नाही म्हणून.
अजूनही हे चिमटे घेऊन बघतात, हे चिमटे घेऊन बघतात, खरंच आम्ही निवडून आलो का? हे यांची अवस्था अशी झालेली आहे. म्हणजे एका आमदाराने खरंच बोलून घेतला, म्हणजे शपथ घेतली, ते रेकॉर्डला आहे. तुम्ही पण आता युट्यूबला गेलात तर तुम्हाला त्या आमदाराचं नाव आता मी नाही सांगणार, मग तुम्हाला सांगतो कानात, मग यांना दाखवा सगळ्या मीडियावाल्यांना, त्यांनाही माहित आहे. तर मी तुम्हाला सांगतो की ही परिस्थिती आज राज्यामध्ये, म्हणजे आलेले निवडून जे आहेत या सत्ता पक्षामधले, त्यांनाही वाटतं की आम्ही निवडून कसा. जनतेने प्रश्न उपस्थित केले आणि भाडोत्री काही लोक येऊन या पद्धतीनं वक्तव्य करत असतील, शरद पवार साहेबांबद्दलची टीका करत असतील, राहुल गांधीबद्दल बोलत असतील, व आमचं हारलं की जिंकलं याचं नाही. काँग्रेसनं या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून लोकशाही दिल्यानंतर अनेक वर्ष जनतेच्या आशीर्वादाने सत्तेत राहिले आणि देश पुढे नेला. दोन हजार चौदा पर्यंत आपल्याला माहितीसाठी सांगतो की या देशावर पंचावन्न लाख कोटीचं कर्ज होतं. आज दहा वर्षामध्ये फार विक्रमी प्रधानमंत्री या देशामध्ये आलेले आहेत. पाच वर्षामध्ये पंचावन्न कोटीचं कर्ज, दहा वर्षात पंचावन्न कोटीचं कर्ज दोनशे वीस लाख कोटीचं झालं. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं आर्थिक धोरण बदलवलं. आमच्याकडून टॅक्स घेतला जात नव्हता, शेतकऱ्यांकडून टॅक्स घेतला जात नव्हता, मोठ्यांकडून टॅक्स घ्यायचं आणि तेव्हा आपल्या गावाला पिण्याचं पाणी, रस्ते, लाईट वगैरे ह्या सगळ्या गोष्टी उभ्या झाल्यात. यानं जसं यांचं दोन हजार चौदाला सरकार आल्यानंतर जीएसटी आणला आणि जीएसटी मधून तुमच्या खिशातले पैसे घेऊन चालले. काँग्रेसच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे, बाबासाहेब आंबेडकर सांगतात ना कहाणी, म्हणून त्यांना माहितीसाठी सांगायला पाहिजे की काँग्रेसने बाबासाहेब आंबेडकरचं धोरण राबवलीत आणि देश उभा केला. जुन्या लोकांना माहित असेल की जायला रस्ता नसेल, शाळा नव्हत्यात गावात, लाईट नव्हते, पिण्याचं पाणी नव्हतं आणि हळूवारा देश उभा केला. पण दहा वर्षामध्ये दोनशे वीस लाख कोटीचं कर्ज या लोकांनी केलं आणि तुम्हा आम्हाला महागाईत झोकलं. हे कर्ज घेतात हे तुम्ही काही यांच्यावर नाही राहते, तुम्ही गहाण राहतात त्याच्यात, देशाची जनता गहाण राहते आणि मग तुमच्याकडून महागाईच्या रूपानं पैसे काढले जातात आणि जीएसटीनं ते पैसे, एक लाभार्थी आहे देशामध्ये त्यांचा, तुम्हाला सगळेच पाठवावं इकडं. तर नाही, अजून एक लाभार्थी परवा शपथविधी झाल्यानंतर त्यांची बेनामी संपत्ती जी होती त्यांच्या नावावर नव्हती, त्यांनी सांगितलं होतं की माझ्या नावावर नाही हे संपत्ती, माझी नाही आहे. पण जशी शपथविधी झाली एका भावाला एक हजार कोटीची प्रॉपर्टी देऊन टाकली.
तर हे ही जी काही परिस्थिती आहे, ही जी परिस्थिती आपण पाहतोय ही भयानक आहे. आणि यांना काय आहे, आता दिल्लीच्या सीमेवर शेतकरी एम एस पी म्हणजे आमच्या शेतीच्या पिकाला आम्हाला लागणाऱ्या खर्चावर हमीभाव मिळाला पाहिजे, तो कायदा केला पाहिजे म्हणून लोक दिल्लीच्या सीमेवर सरकारला मागणी करतात. त्यांना लाठीचार्ज केला जातोय, त्यांच्यावर अशी धुळ्याच्या कांड्या सोडल्या, काही लोक मेलीत, काही लोक बेहोश झालीत, त्यांना बोलायला सरकार तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पाच लोकांना बोलवा, आमचं म्हणणं आहे का, सरकार ऐकायला तयार नाही, लाठीचार्ज केला जातो. शिकलेले मुलं मुली आहेत, त्यांनी आंदोलन केलं, त्यांच्यावर लाठीचार्ज केला जातो. यांचा भाजपचं सरकार आहे उत्तर प्रदेशमध्ये, त्यांनी तर असा कायदाच करून टाकला की कोणालाही मोर्चा काढायचा अधिकार राहणार नाही. काय हिटलरशाही आली, हुकुमशाही आली, मग मतदाता राजा कशाला म्हणता आम्हाला? मतदान संपलं की झालं का तुमचं काम? आता यांना तुमची भीती राहिली नाही. मताची भीती सगळ्याच राजकीय राजकीय पक्षाला राहते, म्हणून आपल्या सगळ्या लोकांना विचारतात. आता मताची भीती संपली या लोकांची आणि मताची भीती संपली आणि म्हणून यांना सत्ता आल्यानंतर यांना जे काही विकवा करायचं असेल, राज्य विकून टाकायचं, देश विकायचं, ते विकतील. ही भीती जी आता जी संपलेली आहे ती भीती कायम राहिली पाहिजे. आणि माझ